नमस्कार श्रोते हो, आज सर्व भावंडांना, भाऊ बहिणींना राखी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या या प्रसंगी भावंडांवर आधारित हे एक आर्टिकल आहे. भाऊ आणि बहीण ही आपल्या वडिलांची, आई वडिलांची म्हातारपणी आपल्यासाठी दिलेली सगळ्यात महत्त्वाची मौल्यवान ठेव आहे. याची आपल्याला फार उशिरा जाणीव होते आणि तेव्हा वेळ गेलेली असते. हे सख्ख्या भावंडांपुरतंच नाही तर मावस भाऊ, मामी भाऊ, आते भाऊ, जी काही भाऊवंड असतील आपली, त्या सगळ्यांच्या बाबतीत हे लागू पडतं. भावंडांमध्ये असलेलं प्रेम टिकवता आलं तर ते जीवन किती सुखी होईल आणि समाधानी होईल याची कल्पना न केलं बरी. ते प्रत्यक्षात उतरवता आलं ना तर ते भावंड आणि ते आईवडील खरंच सुखी म्हणायचे. सर्वात जवळचे सवंगडी एकत्र येणं, एकत्र गोंधळ घालणं हे सर्व बालपणीच्या काळात ठीक असतं. मोठं झाल्यानंतर प्रत्येकाचं विश्व बदलतं आणि मग भाऊ बहीण क्वचितच भेटतात. पालक हा एकमात्र दुवा मात्र राहतो. आणि आईवडील नसतील तेव्हा तेव्हा एक एक नातेवाईक हळूहळू कमी होतात. त्याचवेळी आपल्याला मायेची गरज असते आणि किंमतही कळते. वाढत्या वयात भाऊ बहीण एकमेकाच्या घरीसुद्धा जात नाही, पण ते भेटणं फार भाग्याचं लक्षण आहे. पोटचे आले की पाठची विसरले जातात असं म्हणतात. ज्याच्या पोटी जन्म घेतला त्या आईवडिलांची सुद्धा परवडच सुरू झालेली असते, कारण कुटुंब व्यवस्था कोलमडलेली आहे, संवाद संपलेला आहे आणि त्यामुळे आपलं दुःख कुणाजवळ तरी बोलावं अशी खंत वाटते आणि ते ओग म्हणजे त्याला आउटलेट नसतं आणि म्हणून माणूस एकलकोंडा व घुमा होतो. जसा कुटुंबाला वेळ दिला पाहिजे ना तसा भावंडांनाही वेळ दिला पाहिजे. कोणतंही कारण नसताना एखाद्या बहिणीकडे किंवा एखाद्या भावाकडे तुम्ही वर्षभरात गेला आहात का हा विचार करा. किंवा किती वर्ष झाले तुम्ही एकमेकाकडे गेले नाही हा ही वर्ष मोजा. एका घासासाठी पाठीत धपका घालणारी बहीण, तुमच्या खिशाकडे नजर ठेवणारी बहीण, तुमच्या हाताकडे नजर ठेवणारी बहीण तीच आहे. तिचं प्रेम तेच आहे. थोडा स्वभाव बदलला असेल. थोरल्याने अधिकार गाजवायचा आणि धाकट्याने हक्क गाजवायचा, म्हणजे हे नातं टिकून राहतं. लहानपणी एका ताटात जेवतात, एका गोधडीत झोपतात, चिमण्या दातांनी एकमेकाला खाऊ पिऊ घालतात, भांडतात, तणतात, पुन्हा एक होतात. असे हे भावंडांचं नातं. आज आपण कुठेही असू द्या, वर्षातून एकदा पूर्ण वेळ आपल्या भावंडांना द्यायचा. सर्व भावंडे आई वडील एकत्र येऊन धमाल करायची आणि मग बघा आपल्या मुखावरील हर्ष, समाधान, आनंद त्याची किंमतच करता येणार नाही, एवढा मौल्यवान असेल. आई वडील नसतात तेव्हा भाऊ बहीणच जवळचे वाटत असतात. मित्र दूर जाऊ शकतात, मुलं तर दूरच जातात, जोडीदार आज आहे उद्या नाही. आपल्या आयुष्याच्या उत्तरार्धात हे भाऊ बहीण आपल्याला पुरेशी साथ देऊ शकतात आणि त्यामुळे उबदारपणाची कमतरता भासणार नाही. नंतर कोणत्याही अडचणींना ते घाबरणार नाही. भाऊ आणि बहीण हे एकमेकाशी अधिक क्षमाशील व सहनशील असतात. अशी कोणतीही गाठ नाही जी बहीण भावाच्या नात्यात येऊ शकते. अशी कोणतीही ढाल नाही जे बहीण भावाचं नातं तोडू शकते. म्हणून जुने हिशोब मांडायचे नाही, भूतकाळ विसरायचा, जुनं वैमनस्य बिलकुल सोडून द्यायचं. थोडं परस्पर अवलंबित्व आणि परस्पर पालनपोषणाने संबंध अधिक दृढ होतात, चांगले होतात आणि ते चांगलेच राहतात. कारण या जगात पालकांनी सोडलेल्या या भेटवस्तू अतिशय मौल्यवान आहेत. आणि म्हणून आजपासून सर्व भावंडांनी ठरवायचं की वर्षातून एकदा सगळ्यांनी एकमेकाला भेटायचं. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.